नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. तर मीना बाजारामध्ये तुम्हाला सर्व दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो, सर्व जातीवंत जाफराबादी जातीच्या आणि काही एक दोन दावण मित्रांनो तुम्हाला मुरा म्हशीची पण इथं पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर जर तुम्हाला खास करून दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथं चाळीसगावचे एक एजंट आहे मित्रांनो, आपले ओळखीचे, त्याचा तुम्हाला त्यांचा इथं नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला ते बाजारामधून म्हशी घेऊन देतील. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. कितना है शेठ आज अपने पास?
इसमें ये 20 भैंसा, 20.
20 भैंस है क्या अपने पास? अरे वाह, उधर भी है क्या?
हाँ, इधर भी है उधर भी है.
जी जी.
गेले हमारा सदस्य चलो ना हमारा
गाव कौन?
ले उनको.
चॅनल वाले.
अभी 2 भैंसे इन्होंने ली है, तीसरी का सौदा चालू है.
या इकडे.
दो लेके आपने?
हा, दोन घ्या.
हमारा व्हॉट्सअप भेजायचं.
जी जी.
मामा इकडे चॅनल वाले.
हा, चॅनल वाले या. ये भटराव, ये ना.
या दोन घेतले का आपण?
हा, हे दोन घेतले आपण.
कुठले आहे तुम्ही?
जालना.
जालन्याचे आहे का?
जालना मंठा तालुका, सरपंच मंगरूळ.
मंडा तालुका. बरं बरं बरं.
नाही, पाणी झालं ना काल.
काय भावाने घेतले या?
ही 99,000ला घेतली,
हे 99ला घेतली का?
ती 85,000ला घेतली.
85ला घेतली. दूध काढलं गेलं का यांचं?
माझं नाव 95, सॉरी 95
95 95
95 का?
95.
95.
दूध काढलं का त्यांचं?
हो, काढलं.
काढलंय का?
हो, विठ्ठल हरिभाऊ बागल, मंगरूळचे उपसरपंच.
काय नाव आपलं? मंगळूरचे उपसरपंच आहे का?
हा, गावचे, मंठा तालुका, जालना जिल्हा.
अरे वा, अरे वा, बरं बरं बरं. काय आपले मित्रमंडळी आलेली का सोबती आलेले?
हा, घ्या.
हा, हे मित्र आहे माझ्याकडे.
या इकडे.
मामा बोलले हे आमचे उभा राहा मामा.
या. नाही, आपण
चॅनल चालू आहे.
नाही नाही आपण येऊ ना गिराईक आहे.
हे आमचे चुलते आहेत मधुकरराव बागल, हे पांडू मामा आहेत आमचे राठोड, पांडुरंग मामा राठोड.
बरं, असं आहे का? बरं बरं बरं.
आम्ही दोघांनी दोन घेतल्या आणि तिसरी सौदा चालू आहे.
तिसरीचा सौदा चालू आहे.
हा.
हा,
तर आपला दुधाचा व्यवसाय आहे का?
हा, माझं संकलन, अमोल संकलन आहे माझ्याकडे, अमोलचं.
अमोल संकलन आहे. बरं बरं बरं, असं आहे का? अरे वा,
मामाचं 40 लिटर दूध येत आहे.
असं आहे का?
हा, यांच्यावाला 25 येत आहे, यांच्यावाला 20 येत आहे, माझ्या घरचं 70 लिटर आहे.
बरं बरं बरं, असं आहे का?
हा,
अरे वा.
रोजच्या दोघं टाइम.
रोजचं. आणि हमारे दोस्त है हमारे,
जी जी, सेठ से लिया है.
व्यापारी आहे.
जी
हाँ, ये व्यापारी है हमारे.
हाँ, इनको दी मैंने दो भैंस.
जी जी, चलेगा चलेगा.
जालने से फोन लगाते आओ, भेज देते भैंस, पण हम देखने को आए.
बरोबर बरोबर. सेठ अपन अभी देखो अपना तो सौदा तो हो गया, अभी क्या दूध की गारंटी रहती है क्या अपने तरफ से कुछ?
हाँ, दूध की गारंटी है ना, 10-10 लीटर की दूध की गारंटी दी है उन्होंने.
हाँ वो हाँ ना ना.
ऐसा है क्या? 10-10 लीटर.
पैसे रख रहे, फिर पैसे रख रहे 1 लाख रुपए.
जी जी, पैसे रख रहे हैं क्या 1 लाख रुपए?
हाँ,
अरे वाह, गारंटी से है क्या पैसे से?
गारंटी.
जी जी जी. अगर किसी को पैसा लेनी होगी तो आपका नंबर दे दो.
हाँ, नंबर दो.
हाँ, 8126 93 4001.
अपना नाम बोलो सेठ.
मोहम्मद शफीक कुरैशी.
मोहम्मद शफीक कुरेशी. चलो, चलेगा चलेगा. तर मित्रांनो, ही जालन्याचे शेतकऱ्यांनी घेतलेली आहे म्हशी. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
जालन्याची.
गारंटी की भैंस मिलती है अपने पास.
जालन्याची आहे ना? बरोबर.
हाँ, 20-20 लीटर की भैंस आती है अपने पास.
20-20 लीटर की भैंस आती, एक नंबर.
पहिले नहीं वाले हमने इसके पहिले पहिले ना घेतले होते.
जी जी पहिले घेतले होते का आपण? बरोबर. तेव्हा आपण मग भरोश्यावर येतो ना मग.
हा, त्यांच्या भरोश्यावर होते.
बरं, असं आहे का?
ते उधार देत आम्हाला.
उधार आहे का? अरे वा,
उधारीत काही झालं वापस, पैसे वापस, गॅरंटी काय
बरोबर बरोबर.
दादा ये भैंस है 2.51 मांग रहे इसकी, करने को है 2.51 मांग रहे इसकी भैंस की.
हमको कहतो.
2.51 मागत आहे.
बहुत भारी भैंस है, एक टाइम को 10-12 लीटर लगाती.
एक टाइम को 10-12 लिटर. हो, चालू दे चालू दे. तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता. ते कसं आहे, दमलेले आहेत मित्रांनो, म्हशी गाडीमध्ये आलेले असतात. तर एका टायमाला 10 लिटरची म्हशी मित्रांनो.
10-12 लीटर लगाती है एक टाइम का, 10-12 लीटर एक टाइम का लगाती, 2,51,000 की.
एक टाइम का 10-12 लीटर लगाती क्या? अरे वा, 2,51,000. अरे वाह,
हाँ ये भैंसी है गारंटी के साथ, 12 लीटर की गारंटी दूँ एक टाइम की.
पूरी मन ये एक टाइम की 12 लीटर की गॅरंटी दो.
हाँ
अरे वाह, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
माल तो कोई भी लिया आएगा जंगल में से, पर ये भैंस नहीं ला पाएगा.
जी जी. ये भैंस नहीं ले पाएगा, देवरिया जंगल है क्या?
देवरिया जंगल है, देवरिया जंगल.
अरे वाह, चल नहीं तो अपना सौदा कर लेते.
हाँ हाँ हाँ
सेठ, हे चालले मागितले आम्ही
ही घेतली पण
ठीक आहे.
85,000ला मागितले.
ही 85ला मागितलेली का?
मागितली.
बरं, 1.20 म्हणताय का?
ते 1.20 म्हणताय ते.
बरं, करून टाका मग आता काय.
बरं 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 चॅनलवाले चालू आहे.
बोल दो तुम भी भाई, कर लो ऐसा.
बोला जरा खोल ले भैंस.
खोल रे बुरा.
दो दो चैनल वाले आ गए महाराष्ट्र में, जा रहा तुम्हारा नाम.
हाँ,
<laughs>
बिन बुलाए मेहमान आ गए तुम्हारे घर, क्या गए खेत में.
ओ चलना मरगटी होना है वो. ये देखो भैंस ओरिजिनल माल है, ओरिजिनल.
हे ओरिजिनल माल आहे, एक नंबर माल आहे.
ये कल जन गई है.
कल जनी है की?
हाँ 7 लीटर चीक निकाल दिया उसका.
अरे वा.
20 भाई ते 20
उधर भी उधर भी. लो भैंस है,
अभी अभी सेठ भी देख रहे ना, अभी मैं क्या करूं, उन्होंने भी देख रहे वो भी.
एक भैंसी नीचे लटक रही उसकी. दोन भैंसी ले जा रहे, तीन, एक ये, एक ये, एक नीचे, तीन भैंसी ले जा रहे.
पूरे एक भी घरी नहीं.
60 बढ़ता आप ले.
तर मित्रांनो, त्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे. तर तुम्हाला यांच्या म्हशी मागून तुम्हाला म्हशी वगैरे दाखवून देतो. तर मित्रांनो, म्हशीचा कास वगैरे बघू शकता तुम्ही.
ओ अप्पा, ओ अप्पा चल.
हाँ देखना है।
तर हिचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ते आपल्या जालन्याचे शेतकरी आलेले आहे, त्यांनी दोन म्हशी घेतलेली. आता तिसऱ्या म्हशीचा व्यवहार चालू आहे. बघू आता कितीला व्यवहार होतो त्यांचा. अपने पास क्या क्या रेंज की भैंसी सेठ?
मेरे पास 1 लाख से लेके 2-2.5 लाख रुपए तक की भैंस है।
हाँ हाँ, ऐसा है क्या? जी जी. और सब अपना जंगल का माल है?
जंगल का माल रहता अपना, पोरबंदर से भी आता, देवरिया से भी आता, जुगड़ापुर से भी आता, सब जगह से माल आता.
ऐसे का कुछ? जी जी जी. अरे वाह, ऐसा है क्या? जी. और सोमवार को आता था क्या माल इधर?
हाँ, सोमवार को आया था माल.
जी जी जी
हर मंगलवार ही माल मिलेगा आपको,
जी जी जी. तर मित्रांनो, यांची त्या नेहमीची दावणी गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो.
गारंटी का माल मिलेगा.
त्यांची पुढं पण एक दावण आहे मित्रांनो, तिकडे एक दावण आहे आणि एक दावण आहे. आता व्यवहार चालू आहे त्यांचा, बघू आता कितीला व्यवहार होतो. तर मित्रांनो, आजचा बाजार मीना बाजार बघू शकता तुम्ही. आजच्या बाजाराला बऱ्या प्रमाणावर म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. सध्या जे मागचे 1-2 महिने गेले मित्रांनो, त्याच्या तुलनेने आता म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. जसा पाऊस पडेल मित्रांनो तसं हा बाजार फुल होणार आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवा, इथं काही किमती वगैरे विचारणार नाही मित्रांनो, कारण की इथले जे आग्राकडचे व्यापारी किंमत वगैरे व्यवस्थित सांगत नाही आणि सांगतात तर मग काही फेकाफेकी किमती सांगतात मित्रांनो. जे आपल्याला काही चांगल्या किमती वगैरे सांगता मित्रांनो, इथं आपण त्यांचाच म्हशींचा व्हिडिओ वगैरे बनवतो. जे काही फेकाफेकी 2.5 लाख 3 लाख अशी किमती सांगता, आपण त्यांचा व्हिडिओ बनवत नाही. कारण की म्हैस असते 90-80 हजाराची आणि 2 लाख रुपये किंमत सांगता. या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, पूर्ण दुधाचा लॉट आहे जाफराबादी जातीच्या. इथं काही लागण म्हशी नाही, या सर्व दुधाच्या म्हशी. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर बिनधास्त इथं येऊ शकता तुम्ही. आता इथं म्हशी असं आहे मित्रांनो, 70,000ची पण म्हशी आहे, 80ची पण आहे, 90ची पण आहे, लाखची पण आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथं सर्व रेंजच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर आपली एक ओळखीची एजंट आहे मित्रांनो चाळीसगावची, त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या, ते तुम्हाला इथं बाजारामध्ये म्हशी घेऊन देतील मित्रांनो. म्हशीची गॅरंटीची म्हैस घेऊन देतील.
तर तुम्हाला फक्त बाजारातील म्हशी दाखवतोय मित्रांनो, इथं किमती वगैरे विचारत नाही. भरपूर म्हशी आलेली आहे आजच्या बाजारामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी. फुल म्हशी आलेली आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आता याच्या अजून पुढचे 2-3 बाजार असेच पूर्ण तेच होऊन जाईल मित्रांनो म्हशींचा बाजार. जर तुम्हाला खास करून दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर मीना बाजार आणि जुना बाजारमध्ये तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. तुम्हाला जुना बाजार सुद्धा दाखवणार आहे मित्रांनो मी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.